निष्काळजीपणे ट्रॅक्टर चालवून घेतला एकाचा बळी, कावणे येथील ट्रॅक्टर चालकाला अटक. राधानगरी तालुक्यातील फराळे येथील ओंकार शुगर कारखान्याजवळ निष्काळजीपणे ट्रॅक्टर चालवून एकाचा बळी घेतल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी ट्रॅक्टर चालक शुभम चौगले यास अटक केली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की फराळे येथील ओमकार शुगर कारखान्याला ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर नंबर एम एच शून्य नऊ ई यू अठ्ठावीस शून्य दोन हा सोहेल मनसूर पठाण वय वर्ष बावीस राहणार धरमनगरी कोंडगाव जिल्हा परभणी यांच्याकडील ट्रॅक्टर शुभम कृष्णा चौगले राहणार कावणे तालुका करवीर यांनी ताब्यात घेऊन बेदरकारपणे व निष्काळजीपणे चालवून ट्रॅक्टरवरील ताबा सुटल्याने ट्रॅक्टर चालक सोहेल पठाण याला जोरात धडक दिली. यात तो जागीच ठार झाला. याबाबतची फिर्याद किरण सर्जेराव पाटील राहणार वडक शिवाले यांनी राधानगरी पोलीस स्टेशनला दिली आहे. याबाबत शुभम चौगुले याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून अटक केली आहे. अधिक तपास राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे व कॉन्स्टेबल कृष्णात खामकर सूर्यवंशी हे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.